कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील दिवा शहर परिसरातील मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती दुबार नावं नोंदवल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले असून या संदर्भात दिवा शहरातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षांच्या वतीने संयुक्त निवेदनं देत तातडीने कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे. पक्षांकडून देण्यात आलेल्या माहितीप्रमाणे वॉर्ड क्रमांक 27 आणि 28मध्ये केलेल्या प्राथमिक तपासणीमध्ये एकूण 17 आणि 258 इतकी दुबार नावं आढळली आहेत. ही बाब निवडणुकीची पारदर्शकता धोक्यात आणणारी असून मतदार यादीतील विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहेत, असं निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व दुबार नावे तात्काळ मतदार याद्यांमधून वगळावीत, तसेच सुधारित यादी सार्वजनिकपणे उपलब्ध करून द्यावी, अशी ठाम मागणी जिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने यांच्याकडे करण्यात आलेली आहे. तसेच भविष्यात होणाऱ्या पुनरावलोकन प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या नोंदी पुन्हा होऊ नयेत यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांना स्पष्ट व काटेकोर मार्गदर्शक सूचना देण्यात याव्यात, अशीही मागणी पक्षाकडून करण्यात आलेली आहे. दिवा शहरातील मतदार याद्यांवरून उद्भवलेल्या या गंभीर प्रकरणावर शासनाने तातडीने निर्णय घेऊन कायदेशीर कारवाई करावी, अशी अपेक्षाही संयुक्त निवेदनातून व्यक्त करण्यात आलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे, विधानसभा संघटिका योगिता नाईक, मनसे दिवा शहराध्यक्ष तुषार पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सचिन पाटील, मारुती पडळकर, नागेश पवार इत्यादी उपस्थित होते.
बघा, दुबार नावं ही निवडणुकीसाठी एकदम घातकच आहेत. आज जी बोगस नावं टाकली जातात, दुबार नावं येतात, यात प्रामाणिक जो कार्यकर्ता, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत आणि जो कार्यकर्ता प्रामाणिक आपल्या वॉर्डात काम करत असतो, लोकांच्या भेटीगाठी घेत असतो, त्यांची कामं करत असतो, पण हे जे सत्ताधारी आहे, हे जे दुबार नावं, खोटी नावं जी मतदार यादीत टाकतात आणि त्या बोगसच्या जीवावरती निवडून येतात, त्यामुळे प्रत्येक वॉर्डात विकास होत नाही, फक्त भ्रष्टाचारच होतो. आमच्या नेत्यांनी आता निवडणूक आयोगाची पण भेट घेतली होती, त्यांनाही या संदर्भात सांगितलं होतं की स्वतः आमचे नेते संजयजी राऊत साहेब यांना दिव्यातील वॉर्ड क्रमांक 27 आणि 28 या दोन वॉर्डात 17,258 ही दुबार नाव आहेत, त्याची पूर्ण यादीच साहेबांना दाखवली होती. त्यानंतर साहेबांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वतः त्यांनी सांगितलं होतं की दिव्यात एवढी एकाच दिवा शहरात जर एवढी नावं आहेत तर पूर्ण महाराष्ट्रात किती असेल. या अशा दुबार नावा, बोगस नावामुळेच ही सत्ताधारी पक्ष ही सत्तेत आलेली आहे. नाहीतर अशी इमानदारीत जर त्यांनी निवडणुका घेतली, बॅलेट पेपरवर जर निवडणुका घेतला तर हे सत्ताधारी कधीच निवडून येणार हे यांना माहिती आहे. म्हणून हे EVM घोटाळा नाही तर असे बोगस नावं टाकूनच निवडून येतात. त्यामुळे आज आम्ही दिवा विभागातून आमचे मनसेचे शहर अध्यक्ष तुषार पाटील आहेत, आमचे शहर प्रमुख सचिन पाटील आहेत, आमचे योगिता नाईक आहेत, आमचे मारुती पडळकर आहेत. आम्ही शिष्टमंडळ घेऊन आज निवडणूक अधिकारी वैशाली माने या मॅडम यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना हे निवेदन दिलेलं आहे आणि 17,258 नावांची पूर्ण यादीच त्यांना सपूर्द केलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे की याची आम्ही सखोल चौकशी करू आणि ही जी दुबार नावं आहेत ही आम्ही उडवून देऊ. नाही, नक्कीच जर ही नावं आम्ही काढली नाही तर आम्ही न्यायालयात आम्ही दाद मागणार, कारण शेवटी एक न्यायालयच असं आहे की जिथे आम्हाला आशा आहे की कुठेतरी आम्हाला न्यायाचं किरणच तिथे भेटेल. नाहीतर आम्ही इकडे किती आंदोलनं केली किंवा किती मागण्या केल्या तरी सत्ताधारी हे केराच्या टोपल्यात दाखवतात. त्याच्यामुळे जर नाही काही झालं तर आम्ही शेवटी न्यायालयात दाद मागणार.